आमच्याकडे ना घराच्या बाजूला खूप मोठं बीळ केलंय आणि खूप माती खणून काढली. तर मी थोडंसं बघायला गेली तर तिकडे मला असं थोडीशी शेपूट दिसली आणि मागे मी घोरपड बघितलेली. तर माझा अंदाज आहे की घोरपड आहे. तर साप पकडणारे असतात ना, त्यांना आम्ही आता बोलवलंय. तर चला पाहूया तिकडे काय आहे.
तर बघा, आधी बघितलं तर असं बीळ होतं आणि मध्ये काहीतरी हालचाल जाणवत होती. तर ते साप पकडणारे दादा आलेत ना, त्यांनी इकडे पाईप लावलाय, म्हणजे पाणी सोडलंय बिळामध्ये, म्हणजे ती बाहेर येईल. तर बघा, बिळामध्ये पूर्ण पाणी भरलंय तरी सुद्धा ती बाहेर येत नाहीये. आणि बघा, ती घोरपडच आहे आणि त्याची शेपूट त्या दादांच्या हातात आलेली आहे. घोरपडीची पकड एवढी मजबूत असते की त्यांनी कितीतरी जोर लावून ती खेचतायत, पण ती काय बाहेर येत नाहीये.
तू तर बघेन मी कशी बघते सगळं. तू कशी बघ.
आणि दादांनी शेवटी ती सोडून दिलेली आहे, कारण ती गुदमरून मरू शकते असं ते म्हणाले. आणि त्यांना खणून बघायचं होतं बाजूने, म्हणून मी कुदळ आणायला गेली तर तेवढ्यात त्यांना ती सापडली, त्यामुळे मी शूटिंग करू शकली नाही. तर हे बघा, ही घोरपड आता बाहेर काढलेली आहे आणि केवढी मोठी आहे पहा. एवढी मोठी घोरपड होती त्या खड्ड्यामध्ये एवढीशा. हे दादा आहेत ते साप पकडतात आणि त्यांनी सकाळपासून 4 साप पकडलेले आहेत आणि त्यांच्या गाडीमध्ये ते पॅक केलेले आहेत. आणि ही रात्री त्यांनी घोरपड पकडलेली आहे. आता ही सुद्धा ते पॅक करणार आहेत आणि त्यानंतर ते कुठेतरी जंगलात नेऊन सोडतात असं ते म्हणाले. तर दीपेशनी गोण आणून दिलेली आहे आणि आता ह्या गोणीमध्ये ते पॅक करणार आहेत तिला. आता गोण दोरीने त्यांनी बांधलेली आहे. आता ते दादा घोरपड घेऊन गेले. आता आम्ही काय करतो, इथे एक मोठा खड्डा केला आहे ना तिने, त्याच्यामध्ये रॅबिट माती वगैरे टाकून बंद करतो, कारण साप वगैरे घुसण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने संध्याकाळी आमची खूप धावपळ झालेली आहे आणि शेवटी ती घोरपड पकडलेली आहे. आता ते नेऊन सोडतील तिला सुखरूप कुठेतरी जंगलामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बाय फ्रेंड्स, नमस्कार.